ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना शेअर बाजार गणेशवाणी चॅनलतर्फे श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, त्या बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, सध्या आपण आपल्या मार्केट आपल्या संपूर्ण मार्केटमधील मार्केट कॅपिटलच्या दृष्टीने बलाढ्य असलेल्या कंपन्यांचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे, म्हणजेच त्या कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे व त्या कंपनीच्या अभ्यासावरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे का हे पाहत आहे. तर मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा शेअर्स घेण्या अगोदर त्या कंपनीचा प्रॉपर अभ्यास करा किंवा तुम्ही अभ्यास करत नसल्यास त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवेन. तर आज मित्रांनो, आपल्या संपूर्ण मार्केटमधील मार्केट कॅपिटलच्या दृष्टीने सर्वात बलाढ्य असलेल्या सोळा नंबरची कंपनी असलेल्या Maruti Suzuki ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहणार आहोत व त्या सहा मुद्द्यांच्या त्या सहा मुद्द्यांच्या माहितीवरून ही कंपनी म्हणजेच Maruti Suzuki ही कंपनी गुंतवणुकीसाठी बरी आहे का, अयोग्य आहे का, उत्तम आहे हा निष्कर्ष पाहणार आहोत. तरी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. मित्रांनो, आज दिनांक आहे चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व आपण Maruti Suzuki ह्या कंपनीचा अभ्यास करत आहोत. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा पाहायचा तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आपण ज्या कंपनीचा आज अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Maruti Suzuki व Maruti Suzuki ही कंपनी ॲटोमोबाईल ॲटोमोबाईल सेक्टरमधील पॅसेंजर्स कार्स ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, दुसरा मुद्दा, त्या कंपनीची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत, म्हणजे आत्ता ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत आत्ता काय आहे ती पाहणे. ती म्हणजे Maruti Suzuki ह्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजेच चालू किंमत आहे तेरा हजार एकशे नऊ रुपये. मित्रांनो, तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा काय आहे, तर या कंपनीच्या शेअरची बावन्न आठवड्याची म्हणजे सुमारे तेरा महिन्याची हाय व लो, हाय तेरा महिन्याचा उच्च किंमत म्हणजे हाय व तेरा महिन्यातील नीचांक किंमत म्हणजे लो. तर मित्रांनो, Maruti Suzuki ह्या कंपनीच्या बावन्न वीक हाय आहे सुमारे तेरा हजार सहाशे ऐंशी रुपये व बावन्न वीक लो आहे दहा हजार चारशे अठ्ठावन्न रुपये. म्हणजे थोडक्यात काय, तर मारुती सुझुकीचा मारुती सुझुकीचा शेअर्स बावन्न आठवड्यात म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त तेरा हजार सहाशे ऐंशी रुपयेपर्यंत गेला होता व कमीत कमी तोच शेअर दहा हजार चारशे अठ्ठावन्न रुपयेपर्यंत आला होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असे दोन वर्षे मागे गेल्यास Maruti Suzuki ह्या कंपनीचा एक शेअर्स आठ हजार एकशे तीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्षे मागे गेल्यास Maruti Suzuki ह्या कंपनीचा एक शेअर्स चार हजार एक रुपयाला मिळत होता. मित्रांनो, Maruti Suzuki ह्या ह्या कंपनीच्या किमतीची ऑल टाईम रेंज जर बघितली, ऑल टाईम रेंज म्हणजे काय, तर Maruti Suzuki ही कंपनी आपल्या मार्केटमध्ये जेव्हा लिस्ट झाली त्यावेळी त्या कंपनीची त्या कंपनीच्या एका शेअरची किंमत किती होती, तर ती होती एकशे पंचावन्न रुपये. जे मारुती सुझुकीचा ऑल टाईम रेंज जर बघितली तर एकशे पंचावन्न रुपये व तेरा हजार सहाशे ऐंशी रुपये ही आहे. तर मित्रांनो, चौथा मुद्दा आहे बाजार मूल्य म्हणजेच त्या सॉरी बाजार भांडवल, मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीचे त्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत गुणिले त्या कंपनीच्या एकूण मार्केटमध्ये असलेल्या सर्व शेअरची संख्या. तर मित्रांनो, थोडक्यात काय, तर ह्या कंपनीचे म्हणजेच Maruti Suzuki ह्या कंपनीचे सर्वचा सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूनं जर विकले तर ती किंमत किती होईल, तर ती किंमत होईल चार लाख बारा हजार एकशे ऐंशी करोड रुपये. तर मित्रांनो बघा, Maruti Suzuki ही मार्केट कॅपिटलनुसार आपल्या शेअर बाजारातील सुमारे सोळा नंबरची कंपनी आहे, तरी तिचे मार्केट कॅपिटल चार लाख बारा हजार एकशे ऐंशी करोड रुपये आहे व आपल्या मार्केटमधील मार्केट कॅपिटलनुसार सर्वात मोठी कंपनी असलेली रिलायन्स, तिचे मार्केट कॅपिटल आहे सुमारे सतरा लाख करोड. तर बघा मित्रांनो, मारुती सुझुकीपेक्षा रिलायन्स इंडस्ट्रीज ही कंपनी मार्केट कॅपिटलच्या दृष्टीने किती मोठी आहे. तर पुढचा मुद्दा, पाचवा मुद्दा म्हणजेच त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा प्रॉफिट अँड लॉस, म्हणजेच त्या कंपनीला मागील पाच वर्षात प्रॉफिट झालेला का लॉस झालेला ते पाहणे. तर मित्रांनो, Maruti Suzuki ह्या कंपनीला दोन हजार चोवीस साली तेरा हजार दोनशे चौतीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार तेवीस साली Maruti Suzuki ह्या कंपनीला आठ हजार तेहतीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली सदतीसशे सतरा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली बेचाळीसशे वीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार वीस साली पाच हजार पाचशे एकोणसाठ करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, सहावा मुद्दा सहावा मुद्दा काय आहे तर त्या कंपनीचा share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर कंपनीचे जे शेअर्स आहेत मार्केटमध्ये त्या त्यामध्ये कोणत्या कोणत्या घटकाकडे कंपनीचे किती किती टक्के शेअर्स आहेत हे पाहणे, त्याला शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणतात. तर Maruti Suzuki ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर Maruti Suzuki कंपनीच्या एकूण शेअर्समध्ये प्रमोट प्रमोटर होल्डिंग आहे सुमारे अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठावीस टक्के. प्रमोटर म्हणजे कोण, तर त्या कंपनीचे मालक म्हणजे प्रवर्तक, तर थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर मित्रांनो, Maruti Suzukiच्या एकूण शेअर्समध्ये प्रमोटरकडे म्हणजेच कंपनीच्या मालकांकडे सुमारे अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठावीस टक्के शेअर्स आहेत. पुढचा पुढचा मोठा गुंतवणूकदार आहे F I I. F I I म्हणजेच काय, तर फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच परदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांच्याकडे Maruti Suzuki या कंपनीचे सुमारे पंधरा पॉईंट सत्तेचाळीस टक्के शेअर्स आहेत. पुढ पुढचा मोठा गुंतवणूकदार आहे D I I. D I I म्हणजे काय, तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण येतं, तर मोठमोठ्या बँका, तसेच इन्शुरन्स संस्था, तसेच म्युच्युअल फंड संस्था, ह्या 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 संस्था येतात. ह्या संस्था खूप खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करून त्या कंपनीत पैसे गुंतवत असतात. तर त्यांनी आपल्या Maruti Suzuki ह्या कंपनीत बावीस पॉईंट शहाण्णव टक्के शेअर्स खरेदी केलेले आहेत. पुढचा गुंतवणूकदार आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे सामान्य नागरिक. तर त्यांचा हिस्सा Maruti Suzuki ह्या कंपनीत सुमारे तीन पॉईंट अठ्ठावीस टक्के आहे. तर मित्रांनो, Maruti Suzuki ह्या कंपनीच्या सहा मुद्देची माहिती आपण पाहिली. आता ह्या सहा मुद्द्यांच्या माहितीवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी कशी आहे याचा निष्कर्ष काढू. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक एक. मित्रांनो, Maruti Suzuki ह्या कंपनीला मागील पाच वर्षापासून म्हणजे सुमारे दोन हजार वीस साली पाच हजार पाचशे एकोणसाठ करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दोन हजार चोवीस साली तेरा हजार दोनशे चौतीस करोड रुपयाचा झालेला आहे. म्हणजेच Maruti Suzuki ह्या कंपनीचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा सतत वाढत आहे. त्यामुळेच Maruti Suzukiच्या कंपनीचा एक शेअर्स सुमारे दोन वर्षापूर्वी आठ हजार एकशे तीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी चार हजार एक रुपयाला मिळत होता. तो शेअर्स आत्ता आत्ता करंट व्हॅल्यूला तेरा हजार एकशे नऊ रुपये झालेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर Maruti Suzuki ह्या कंपनीत पाच वर्षापूर्वी चार हजार एक रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता सुमारे तेरा हजार सहाशे ऐंशी रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढेच पैसे जर बँकेत गुंतवले असते, म्हणजे बँकेत एफ डी केली असती, तर त्याचे किती रुपये झाले असते हे मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन, कं कंपनीच्या एकूण शेअर्स होल्डिंग पॅटर्नमध्ये प्रमोटर होल्डिंग सुमारे अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठावीस टक्के आहे, म्हणजेच उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीत म्हण प्रमोटर होल्डिंग हे सुमारे पन्नास टक्केच्या वर असावे, तेच Maruti Suzukiमध्ये सुमारे अठ्ठावन्न टक्के आहे. त्यामुळे गम कंपनी प्रमोटर होल्डिंगच्या दृष्टीने उत्तम आहे. निष्कर्ष क्रमांक तीन, मित्रांनो, कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढत आहे, प्रमोटर होल्डिंगसुद्धा उत्तम आहे. त्यामुळेच जेव्हा जेव्हा Maruti Suzuki ह्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हायपासून वार्षिक विश्लेषणानुसार बावन्न वीक हायपासून जेव्हा जेव्हा खाली येईल, म्हणजे त्याची किंमत खाली येईल, तेव्हा तेव्हा Maruti Suzuki ह्या कंपनीचा शेअर्स खरेदी करण्यास हरकत नाही. Maruti Suzuki ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, एक आव्हान, कधीही शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक करताना आपल्या बचतीतील रक्कमच गुंतवणूक करावी. कधीही मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी कर्ज काढू नये किंवा कोणाकडूनही उसने पैसे घेऊ नयेत. मित्रांनो, गुंतवणूक ही कायम बचतीच्या पैशातूनच केली जाते. तर लक्षात घ्या, Maruti Suzuki ह्या कंपनीचा शेअर्स गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, Maruti Suzuki ह्या कंपनीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच Maruti Suzuki ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जास्तीत जास्त बंधू भगिनींपर्यंत शेअर करा ही विनंती. भारत.